नमस्कार, आर न्यूजच्या शुक्रवार दिनांक 14 नोव्हेंबरच्या बातमीपत्रात आपले मनपूर्वक स्वागत. महेंद्र ज्वेलर्स राजारामपुरी प्रस्तुत आजचा सोन्याचा 24 कॅरेट दर आहे 1,25,100, 22 कॅरेट दर आहे 1,15,090, तर 1 किलो चांदीचा दर आहे 1,61,000.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत घरासारखी आपुलकी आणि नात्यासारखा जिव्हाळा जपणारी जनता बँक आजरा आणि प्रत्येकाच्या किचनमधला अविभाज्य घटक असणारा HP चहा, जसा हवा तसा चहा.
आजच्या बातमीपत्रात प्रथम पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा आणि स्थानिक बातम्यांमध्ये पाहूयात सार्वजनिक ठिकाणी तंबाखू विरोधी कारवाया वाढवण्याचे जिल्हाधिकारी अमोल येडगे यांचे निर्देश. राष्ट्रीय तंबाखू नियंत्रण कार्यक्रम समितीची जिल्हाधिकारी कार्यालयात बैठक. शाळा महाविद्यालय परिसरात विशेष मोहिमा राबवण्यावर भर. अशोक अण्णांच्या वाढदिवसाला झालेली गर्दी येत्या पंधरवड्याची नांदी. अशोक अण्णा आजऱ्याचे नवे नगराध्यक्ष होतील, खासदार धनंजय महाडिक यांचे भाकीत. आजरा नगरपंचायत निवडणूक नामनिर्देशनात दिरंगाई. ऑनलाईन प्रणालीतील तांत्रिक अडथळ्यामुळे उमेदवारांना मनस्ताप. आजरा रहिवासी अन्याय निवारण समितीचे तहसीलदारांना निवेदन. उत्तूर येथे अश्विन भुजंग फाउंडेशन पुरस्कार सोहळा. स्वर्गीय RR. Patil यांच्या विचारांना वाहिलेली आदरांजली. फाउंडेशनने आबांचा वारसा जतन केला, राहुल पाटील. जिल्हा आदर्श शिक्षक शिक्षिका चांदेकर आणि कीर्ती पाटील यांना भावनिक निरोप. चांदेकर यांच्या नेतृत्वाने तडशीनहाळ शाळेला मिळवून दिलेला राज्यस्तरीय गौरव. समृद्ध पंचायत राज अभियानांतर्गत जांभरे येथे महिला आरोग्य शिबिर. 87 महिलांची रक्त तपासणी, 54 महिलांची ECG तपासणी. ग्रामपंचायत आरोग्य विभाग व ग्रामस्थांच्या सहभागाने शिबिर यशस्वी. अंतरंग हॉस्पिटलमध्ये 19 नोव्हेंबरला लिव्हर तपासणीसाठी फायब्रोस्कॅन कॅम्प. दर महिन्याच्या तिसऱ्या बुधवारी कॅम्पचे आयोजन. फॅटी लिव्हर, हॅपॅटायटिस तपासणीसाठी नागरिकात उत्सुकता. शब्दगंध कवी मंडळाचा 35वा वर्धापन दिन उत्साहात. चारोळी लेखन स्पर्धेत प्राध्यापक रामदास बिर्जे प्रथम. अमृतधारासह विविध काव्यसंग्रहाचे प्रकाशन.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.